प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन <coughs> समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्यात छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी आहे त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होताना पाहता.
सातगड फिरलात तुम्ही, एकंदर परिस्थिती काय?
प्रत्येक गडावर एक एक दुरावस्था पाहायला मिळत आहे. शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्यक्षरित्या काम केलं पाहिजे या भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
राजकारणात म्हणलं की नाव येतं शिवाजी महाराजांचं. त्यांचा जो हा ऐतिहासिक ठेवा आहे जो या राज्याला मिळाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याची जाणीवपूर्वक पूर्वक कुठेतरी दुर्लक्ष झालंय का?
राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे, ही यामागे ही भावना आहे. आणि छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे, त्यासाठी या वास्तूसुद्धा जतन झा राहिल्या पाहिजे, ही यामागे एक महत्त्वाची भूमिका आहे.
काय तुम्ही पुस्तक लिहिताय त्याच्यावरती काय पाठपुरावा काय असेल? पुस्तक तुम्ही एक प्रकाशन करणार आहात, पर तुम्ही त्याचा पाठपुरावा काय करणार आहात केंद्र सरकारकडे?
हां, आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकडून निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्या गडाची अवस्था आणि त्या गडाला अपेक्षित काय मदत मदत पाहिजे यासाठी आम्ही मदत करणार आहोत, मागणी करणार आहोत.
ते उभे राहा.
हा ना राव.
भाऊ भाऊ थोडा.
नाही, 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 नाही.
ऐका ना, फक्त मान्यवर थांबतील, बाकी फोटो पण थांबतात. अध्यक्ष तुम्ही या.
ओ अध्यक्ष.
शशी ये इकडे.
अरे लय पळत आलोय मी वर, उशीर झाला म्हणून पळत आलो.
हा ना, मला वाटलं तुम्ही आमच्या सोबत येता ना.
आणि रस्ता चुकला आमचा.
हा का?
नाही, तुमच्याकडे बरेच लोक होते ना, त्याच्यामुळे तो म्हटलं असं करू तरी साडे.
आठ जण होत आम्ही. तसे आम्ही चार चार जण आलो इथे.